धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावं अशी मागणी करणारे खासदार आता अडचणीत सापडल्याचं पाहायला मिळतंय. आष्टीकर यांचं पत्र समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर आदिवासी समाज बांधवांनी कळमनुरीत मोर्चा काढत आष्टीकरांची अवकात दाखवू असा इशारा दिला. त्यानंतर आता आष्टीकरांनी आपली प्रतिक्रिया देत एक व्हिडिओ व्हायरल केलाय. यावरच विषय आता थांबला नसून आता धनगर समाजामध्ये आष्टीकर विरोधात नाराजीचा सूर उमटू लागलाय. काय म्हणाले होते आदिवासी समाज बांधव आणि आष्टीकरांनी कसं दिलं प्रतिक्रिया पाहूयात.
आहे. आम्ही सुद्धा संपूर्ण लोकसभेच्या मतदारसंघातून शंभर टक्के आदिवासीचं मतदान नागेश पाटील आष्टीकरला दिलेलं आहे आणि त्यांनी आमच्या समाजाच्या पाठी पाठीमागे खंजीर खुपसवलेला आहे. म्हणून त्या आष्टीकरची अवकात आणि आदिवासी समाजांना दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आष्टीकर आता ते सोशल मीडियावर सांगत आहेत.
धनगर समाजाच्या संदर्भामध्ये त्याला पाठिंबा दर्शवलेला पत्र माझं व्हायरल झालं असं माझ्या जवळच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि काही समाजाच्या माझ्या आदिवासी समाजाच्या माझ्या मित्रांनी, माझ्या कार्यकर्त्यांनी मला फोन करून कळवलं. मी खरं सांगायचं तर काल पी ओ ऑफिसला दिवसभर होतो. बऱ्याचशा आदिवासी समाजाच्या लोकांचे प्रश्न मार्गी लावले आणि रात्री बारा वाजेपर्यंत मी आमचे माजी आमदार, माझे सहकारी आमदार टारपे साहेबाच्या सोबत मी बारा वाजेपर्यंत रात्रीला नंदगावला होतो, किनवट माहूरच्या दौऱ्यावर होतो. आज सकाळपासून मी नांदेडचे अनेक बैठकीला उपस्थित होतो. त्यामुळे मी पत्र हे जाऊन कुठं देणार आहे आणि कुठं सांगणार आहे. त्यामुळे हे कुठं ना कुठं तरी एक माझ्या विरोधकांनी माझी कोऱ्या, मी बऱ्याचदा कोऱ्या कागदावर सह्या करत असतो किंवा मग एखादा स्कॅन केलेला प्रकार असू शकते, पण मी असलं कुठलंही कृत्य काही केलेलं नाही आहे. माझ्यासोबत माझे आदिवासी बांधव माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत राहिलेले आहेत. आज नाही वडिलोपार्जित आम्ही लोक सोबत आहोत. धनगर समाजाच्या मागण्या त्यांच्या जागी ठीक आहेत, पण मी आदिवासी बांधवावर कुठल्या प्रकारचा अन्याय होईल असं कृत्य करायचं काही कारण नाही आहे. त्यामुळं या गोष्टीवर अफवावर विश्वास ठेवू नये. आपल्या अशी मला हात जोडून विनंती आहे. मी आपल्या सोबत आहो आणि सोबत राहणार आहे. मी.